एक महत्त्वाची बातमी, Mahayuti च्या समन्वय समितीची आज बैठक पार पडली. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका जिंकण्यासाठी तयारी सुरू झाली आहे. जिल्हा नियोजन समितीच्या निधी वाटपाचं सूत्र देखील ठरणार आहे असं कळतंय. या क्षणाची एक मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. Mahayuti च्या समन्वय समितीची आज बैठक, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका जिंकण्यासाठी तयारी सुरू झाल्याचं कळतंय. जिल्हा नियोजन समितीच्या निधी वाटपाचं देखील सूत्र ठरणार आहे. Mahayuti च्या समन्वय समितीची आज अत्यंत महत्त्वाची बैठक आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्या जिंकण्यासाठी देखील तयारी सुरू झाली. त्या संदर्भातलं नियोजन झालेलं आहे आणि जिल्हा नियोजन समितीच्या निधी वाटपाचं देखील सूत्र ठरणार आहे. अक्षय कुडकेलवार आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. अक्षय.
सौरभ, आपण बघतोय की समन्वय समितीच्या बैठकांचा जो वेग आहे आणि समन्वय समितीच्या बैठकांची फ्रिक्वेन्सी अलीकडे वाढली असल्याचं चित्र बघायला मिळतंय. आज देखील समन्वय समितीची बैठक शंभूराजे देसाई यांच्या बंगल्यावरती सुरू आहे, ज्यामध्ये सुनील तटकरे आहेत, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते, त्यासोबतच आपण बघतोय या ठिकाणी चंद्रशेखर बावनकुळे, नवे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे सगळे या बैठकीला उपस्थित आहेत. आणि या बैठकीमध्ये एकूण निधी वाटपाचा जे आहे तिढा सोडवला जाणार आहे. यानंतर जे बूथ प्रमुख आणि त्यासोबत कार्यकर्त्यांच्या 500 कार्यकर्त्यांच्या मागे एक कार्यसेवक अशा पद्धतीचं ठरवण्यात येणार आहे. या सगळ्या गोष्टी आणि येत्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकासंदर्भात संघटन बांधणी कशा पद्धतीनं असली पाहिजे याबाबत देखील चर्चा होणार आहे. आणि स्वाभाविक आहे की एकूणच ज्या प्रकारचे आरोप प्रत्यारोप सध्या संजय शिरसाट असेल, संजय गायकवाड असेल यांच्यावरती सुरू आहे आणि त्यामुळे कुठेतरी जरी ते शिवसेनेचे मंत्री असले तर एका अर्थी सरकार यामध्ये बदनामीला सामोरं जात आहे. त्यामुळे या विषयावर देखील चर्चा होण्याची शक्यता आहे. आणि Mahayuti मध्ये समन्वय राहावा, Mahayuti मध्ये कटुता निर्माण होऊ नये यासाठी या समन्वय समितीची स्थापना करण्यात आली आणि याच्या माध्यमातून आज समन्वय समितीची अलीकडच्या काळातली तिसरी बैठक म्हणता येईल आपल्याला, जी गेल्या महिनाभरातली पार पडताना बघायला मिळेल. सौरभ.
निश्चितच अक्षय, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही घेऊ. तुर्तास धन्यवाद. दरम्यान जिल्हा नियोजन समितीच्या निधी वाटपाचं आता सूत्र ठरलेलं आहे. Mahayuti च्या समन्वय समितीची आज बैठक आहे आणि विशेषतः आगामी आता निवडणुका जवळ आलेल्या आहेत, त्यामुळे आगामी निवडणुकांच्या दृष्टीनं त्या नियोजनाच्या दृष्टीनं ही बैठक अत्यंत महत्त्वाची.